राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष SharadPawar यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बहुतेक प्रादेशिक पक्ष Congress मध्ये विलीन होतील किंवा Congress च्या जवळ जातील असं म्हटलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा सुरू झाली. पवारांनी अखेर शरणागती पत्करली असं राजकीय पर्सेप्शन महाराष्ट्रामध्ये तयार करण्यात आलं. सर्व राजकीय पक्षांनी पवारांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. सत्ताधारी पक्षानं खिल्ली उडवली. पण पवारांच्या या वक्तव्यानंतर मराठी माध्यमांमध्ये प्रादेशिक पक्षांच्या विलीनीकरणाच्या प्रक्रियेची चर्चा सुरू झाली. काहीशी संभ्रमावस्थाही निर्माण झाली. त्यावर खुद्द शरद पवारांनीच स्पष्टीकरण दिलं. सरसगट पक्ष विलीन होणार नाहीत असं ते स्पष्टीकरण देताना म्हणाले. पण भविष्यात जर का खरंच प्रादेशिक पक्ष Congress मध्ये विलीन झाले तर या सर्वांच्या अपेक्षांचं ओझं काँग्रेसला झेपणार आहे का? विलीनीकरणाच्या निमित्तानं सुरू झालेल्या याच राजकीय चर्चेचा सविस्तर आढावा घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीचे अध्यक्ष SharadPawar यांनी नुकतंच एक वक्तव्य केलं आणि राज्यात चर्चा सुरू झाली. प्रादेशिक पक्षांच्या Congress मधल्या विलीनीकरणाची ही चर्चा. विचार सारखेच आहेत म्हणून उद्या Congress मध्ये राष्ट्रवादी किंवा समविचारी पक्ष विलीन होतील असं गृहीत धरलं तरी त्यामुळे जो एक वेगळाच तिढा निर्माण होईल त्यावर फारशी चर्चा होताना दिसत नाही. SharadPawar ज्या प्रादेशिक पक्षाचं विलीनीकरण Congress मध्ये करू इच्छितात त्या प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांच्या इच्छा आकांक्षांचं ओझं काँग्रेसला पेलवेल का, हा तो सवाल आहे. मुळात प्रादेशिक पक्ष निर्माण का झालेत, ते का वाढले, ते का फुलले आणि फळले, तर याचं उत्तर Congress मधल्या सध्याच्या नेतृत्वाच्या राजकीय आकुंचनात आहे. Congress मधले प्रस्थापित नेते प्रादेशिक नेत्यांची अस्मिता जपत नव्हते, तथाकथित स्वाभिमान जपत नव्हते, त्यांना त्यांच्या राज्यांमध्ये राजकारण करण्याची मोकळीक देत नव्हते. म्हणून तर Congress मधून फुटून प्रादेशिक नेते बाहेर पडले आणि त्यांनी प्रादेशिक पक्ष स्थापन केले. SharadPawar असो की मग इतर काही नेते, ज्याच्यामध्ये ममता बॅनर्जी असतील, जगनमोहन रेड्डी असतील, चंद्रशेखर राव असे काही नेते आहेत, त्यांनी Congress मधून बाहेर पडून आपली वेगळी चूल मांडली आणि स्वतःची राज्य स्वबळावर चालवली. अपवाद फक्त शरद पवारांचा होता, कारण बाकी सगळ्या नेत्यांनी आपापल्या राज्यांमध्ये स्वबळावर सत्ता मिळवून ती स्वबळावर राबवून दाखवली. पवारांना मात्र इथं Congress ची मदत घ्यावी लागली, हे ते वेगळेपण आहे.
पक्षाच्या विलिनीकरणाची उलटसुलट चर्चा सुरू झाल्यावर पवारांनी दुसऱ्या दिवशी यावर स्पष्टीकरण देखील दिलं. आपण असं बोललोच नव्हतो, आपण प्रादेशिक पक्ष Congress च्या जवळ येतील आणि अधिक एकीनं काम करतील एवढंच आपल्या म्हणण्याचा अर्थ होता, असा खुलासा SharadPawar यांनी केला. ज्या स्वाभिमानाच्या राजकारणासाठी पवारांनी स्वतःचा राष्ट्रवादी Congress नावाचा पक्ष काढला त्याचं राजकीय प्रयोजन संपुष्टात आलेलं आहे. त्यामुळे विलिनीकरणाच्या नावाखाली हा शरणागतीचा खेळ खेळायची पवारांवरती वेळ आल्याची चर्चा माध्यमांमध्ये या वक्तव्यानंतर सुरू झाली. सुप्रिया सुळे या स्वतंत्रपणे प्रादेशिक पक्ष चालवतील अशी अवस्था शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळे पवारांनी प्रादेशिक पक्ष Congress मध्ये विलीन होतील अशा आशयाची वक्तव्य केली. भले पवारांनी तशी हूल दिली असेल, पण Congress पवारांच्या पक्षाची किंवा बाकीच्या प्रादेशिक पक्षांची विलिनीकरण करून घेण्याची तयारी मान्य करेल का, हा प्रश्न खरा चर्चेचा प्रश्न आहे. भले पवार किंवा बाकीचे प्रादेशिक नेते Congress मध्ये स्वतःचे पक्ष विलीन करायला उतावळे झाले असतील, पण Congress चे नेते त्यांचे स्वपक्षात विलीन करून घ्यायला तेवढे उतावळे झालेत का, किंवा Congress ला त्यांची तेवढी गरज उरली आहे का? आणि त्याही पलीकडे जाऊन प्रादेशिक नेत्यांची राजकीय मिरासदारी सहन करण्याची Congress च्या नेत्यांची तयारी आहे का, हे मूलभूत प्रश्न पवारांच्या एका वक्तव्यामुळे तयार झालेले आहेत. खरं तर Congress मध्येच पक्ष संघटना मजबूत करण्याचं आव्हान RahulGandhi यांच्यासमोर आहे. संपूर्ण देशभर 6200 किलोमीटर फिरून भारत जोडो न्याय यात्रा काढून राजकीय यश मिळेल का हे अजून निश्चित नाही. संघटनात्मक पातळीवर Congress ची पिछाट होतीये. अशावेळी आपल्याच संघटनेचं बळकटीकरण करण्याच्या ऐवजी दुसऱ्या पराभूत प्रादेशिक पक्षांच्या संघटना आपल्या पक्षात विलीन करून घेऊन Congress ची डोकेदुखी वाढेल की Congress ची संघटना वाढेल, हा सवाल आहे. कारण प्रादेशिक पक्षाच्या नेत्यांनी कितीही Congress मध्ये विलीन होण्याची तयारी दाखवली तरी त्यांच्या प्रादेशिक अस्मिता आणि तथाकथित स्वाभिमान यांची धार कमी होणं कठीणच दिसतंय. त्या उपर हे पक्ष विलीन करण्याची तयारी Congress नं केलीच तर कदाचित निवडणुकीतल्या पराभवापेक्षाही मोठी किंमत Congress ला चुकवावी लागू शकते. अर्थात हे सर्व विश्लेषण प्रादेशिक पक्षांचं Congress मध्ये विलिनीकरण झालं तर काय होऊ शकतं या अंदाजावर आहे. लोकसभा निवडणुकीनंतर किंवा भविष्यात याविषयी काय घडामोडी घडतात ते पाहावं लागेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.